Update India T V, हर खबर सच्चाई.
खैरी येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान शिबिर संपन्न. महाराष्ट्र शासनाचे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यात राबविणेबाबत जिल्हाधिकारी यवतमाळ यांचे आदेशान्वये राळेगाव तालुक्यातील राजस्व मंडळ वडकी अंतर्गत खैरी येथे महाराजस्व शिबिराचे मंडळ स्तरावर आयोजन दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी वेळ अकरा ते पाच अमित भोईटे तहसीलदार राळेगाव हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी श्रीकांत राऊत सरपंच खैरी, दिलीप चिडे वडकी मंडळ अधिकारी वडकी मंडळ, आशिष बरगट आरोग्य अधिकारी, सुखदेव भोरकडे ठाणेदार पोलीस स्टेशन वडकी, विनोद माहुरे पत्रकार जिल्हा प्रतिनिधी यवतमाळ, गजानन भोयर सचिव ग्रामपंचायत खैरी, यश गायकी तलाठी यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. सदर शिबिरात महसूल, कृषी, ग्रामविकास, पुरवठा विभाग, संघायोग, आरोग्य विभाग, पंचायत विभाग, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ कंपनी, राष्ट्रीयकृत बँक, आरोग्य विभाग इत्यादी विभागाने आपापले टेबल लावून वडकी मंडळातील तसेच शालेय विद्यार्थ्याकरिता आवश्यक प्रमाणपत्रे, आधार कार्ड अद्ययावतीकरण इत्यादी कामे केली गेली आहे. तसेच विविध प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. तसेच शासकीय योजनांची माहिती व लाभ जनतेपर्यंत पोहोचविण्याचे उद्देशाने वडकी मंडळात शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे सह यवतमाळ जिल्हा कार्यालय प्रतिनिधी रवींद्र राऊत.
सर्व गावांसाठी आपण खैरी या गावाची निवड करून खैरी या ठिकाणी मंडळस्तरीय छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान समाधान शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. या शिबिर आयोजित करण्यासाठी आम्ही नोडल अधिकारी म्हणून या मंडळाचे मंडळ अधिकारी चिडे साहेब यांची नियुक्ती करण्यात आलेली होती आणि चिडे साहेबांनी त्यांच्या मंडळातील सर्व ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, मंडळातले सर्वच विभागाचे ग्रामस्तरीय अधिकारी, कर्मचारी सर्वांच्या सहकार्याने अतिशय चांगलं शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. मंडळ स्तरावरती एक आदर्श राहील अशा पद्धतीचं हे शिबिर आहे असं दिसून येत आहे. आजच्या सभेचे अध्यक्ष देखील या ठिकाणी आपल्या खैरी गावचे जे खैरी ग्रामपंचायतीचे सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या समाधान शिबिरमध्ये पहिले लाभार्थी म्हणून त्यांनी देखील सातबारा घेतलेला आहे. तर सरपंचांपासून सुरुवात झालेली आहे, तर गावातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत आजचं हे शिबिर गेलं पाहिजे आणि या शिबिरातून जे दाखले आपण या ठिकाणी देत आहोत त्याचा लाभ या खैरी गावातीलच नाही तर या वडकी मंडळातील सर्व लाभार्थ्यांनी आज या ठिकाणी घेतला पाहिजे.
कारण जे काम जे जो दाखला घेण्यासाठी आपल्याला ऑफिसला यावं लागतं, वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या वेगवेगळ्या ऑफिसला त्या ठिकाणी लाभार्थ्यांना जावं लागतं, तर आज शासनच पूर्णतः तुमच्या दारी आलेलं आहे आणि शासनाचे जवळजवळ सर्वच महत्त्वाचे विभाग त्यांनी या ठिकाणी स्टॉल लावलेले आहेत. त्यांचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उभे आहेत, बसलेले आहेत आणि आपलं काम करून देण्यासाठी ते तत्पर आहेत. या ठिकाणी इकडे कोणता आहे टेबल? सेतू सुविधा केंद्र लावलेलं आहे. इकडे कोणतं आहे? तलाठी मॅडम बसलेले आहेत. पलीकडे आधार आहे. ॲग्रीस्टॅकचं देखील फार्मर I डीची नोंदणी ज्याला करायची आहे त्याने आज फार्मर I डीची नोंदणी देखील करायची आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीच्या संदर्भात कोणत्याही शासकीय योजनेचा ला लाभ जर घ्यायचा असेल तर तो लाभ घेण्यासाठी आता शेतकरी कार्ड कंपल्सरी आहे. ॲग्रीस्टॅक नोंदणी, फार्मर I D नोंदणी कंपल्सरी आहे. तर ही नोंदणी ज्यांची राहिलेली असेल त्यांनी आजच सेतू सुविधा केंद्राला भेट देऊन आपला सातबारा आणि आधार कार्ड घेऊन तिथे जायचं आहे आणि ॲग्रीस्टॅकची नोंदणी देखील करून घ्यायची आहे. इकडे आरोग्य विभागाचं पथक आहे, स्वतः डॉक्टर साहेब आहेत, सर्व त्यांचे कर्मचारी आहेत, गोळ्या औषधी उपलब्ध आहेत. आपण आरोग्य तपासणी करून घ्या. पंचायत समिती विभाग आहे, तालुका कृषी अधिकारी आहेत, त्यांचा विभाग आहे, पुरवठ्याचा विभाग आहे. एक मिनिट एक मिनिट थांबून घ्या पाच मिनिट. अंगणवाडी सेविका आहेत, तिकडे संजय गांधीचा स्टॉल लागलेला आहे, निवडणूक विभाग आहे. आपल्याला ज्या ज्या ठिकाणी आपलं कोणतं काम अडेल ते आपण दोन आपला फॉर्म आपण सबमिट नाही आला तर कागदपत्र सबमिट करून घेतले जातील आणि पुढच्या दोन ते तीन दिवस आपल्याला दिले जातील. आम्ही असा प्रयत्न करणार आहोत की आपल्याला ते दाखले देखील घरपोच कसे मिळतील, किमान तलाठी यांच्या ऑफिसमध्ये तरी ते दाखले आम्ही पाठवण्याची व्यवस्था आम्ही करणार आहोत. तरी आपण आपला अर्ज सबमिट करत असताना कोणतीही त्रुटी राहणार नाही अशा पद्धतीने सर्व कागदपत्र आपल्या अर्जाला जोडून.